ह्याआधी मी कशेळी मार्केटची व्हिडिओ तुम्हाला दाखवली होती. तर कशेळी मार्केटमध्ये स्वस्त असे फर्निचर भेटतात. घोडबंदर रोडला, भिवंडी रोडला हे कशेळी मार्केट आहे, फर्निचर मार्केट. तर तिथून मी दोन वस्तू आणल्यात. तर मी तुम्हाला दाखवते कोणते दोन फर्निचर आणलेत. तर हे TV unit आहे, 3 ड्रॉवर आहे, 3 त्याच्या खाली कबाट आहे. बघा याप्रमाणे ड्रॉवर आणि छोटे छोटे कबाट दिलेले आहेत. आणि हे मंदिर आहे. तर मंदिर मी पूर्ण युनिट घेतलेलं आहे मंदिरचं. याप्रमाणे मोठं मंदिर आहे आणि खाली त्याच्या 2 ड्रॉवर आहे आणि एक असं मोठंसं कपाट दिलं आहे जिथे आपण देवाचं सर्व सामान स्टोअर करून ठेवू शकतो. हे TV unit आहे, सागाचं युनिट आहे. आणि आता मंदिर मी दाखवते तुम्हाला मंदिर कसं आहे ते. बघा ह्याप्रमाणे मंदिर घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये मी माझ्या घरातला छोटं मंदिर त्याच्यामध्ये मांडून घेतलेलं आहे. व्हाईट कलरचं मंदिर आहे आतमध्ये आणि मी त्यात छोटं मंदिर माझं त्याच कलरचं होतं त्यामुळे मी त्याच्यात मांडून घेतलेलं आहे ह्याप्रमाणे. बघा याप्रमाणे मांडून घ्या किंवा ते त्याच्यामध्येही तुम्ही नाही मांडलं तरी चालेल, ठेवू शकता. असेच छोटे छोटे खाणे दिलेत तिथे तुम्ही देव मांडून ठेवू शकता. आता हे ड्रॉवर दिलं त्याच्या खालीच, त्याच्यामध्ये सगळं सामान ठेवायला जागा आहे. बघा ह्याप्रमाणे अगरबत्ती, पुस्तकं किंवा दिवे, कापूस वगैरे आपण तिथे ठेवू शकतो. कापूर आहे आणि असा हा प्लॅटफॉर्म आहे आणि ह्या प्लॅटफॉर्मवर आपण पूजा वगैरे मांडू शकतो. जेव्हा लक्ष्मीपूजन असेल किंवा कोणतीही पूजा आपल्याला मांडायची असेल मार्गशीर्ष महिन्यातली तेव्हा ती त्याच्यावर मांडू शकतो. आणि इथे मी कपाटमध्ये काय काय ठेवलं ते बघा. तर मी याच्यामध्ये रांगोळ्या ठेवल्या आहेत आणि इथे पाळणा आहे कृष्णाचा आणि रांगोळी ठेवली आहे, तो बॉक्स आहे, माचीस वगैरे, तूप आणि देवीचे मुखवटे मार्गशीर्ष महिन्यात जे लागतात ते त्याचे दागिने आहेत आणि तिचे कपडे वगैरे असे बॉक्समध्ये ठेवलेले आहेत. मग याप्रमाणे. आणि आता इथे कॅन्डल, पणत्या वगैरे ठेवलेले आहेत. असे आपण खूप सामान आपलं देवाचं असतं ते आपण ह्या स्टोअर करून असं ठेवू शकतो. भरपूर जागा आहे. धूपकांडी वगैरे सगळं असं आपण मांडून ठेवू शकतो. लक्ष्मीची झाडू आहे, लक्ष्मीपूजनला लागते ती झाडू आहे, तेव्हा आपल्याला पूजा करायला ही झाडू लागते. तर याप्रमाणे मी आपण अंथरायला पूजा करताना अंथरायला जो आसन असतं ते आहे. आणि त्याच्यामध्ये मी काय काय ठेवलं ते बघा. जर डेकोरेशनचे सगळे तोरणं वगैरे आहेत ते एका बास्केटमध्ये ठेवून दिलं आहे. छोटा स्टूल आहे त्याच्यावर पूजा मांडू शकतो, असं स्टूल आहे छोटंसं आणि नारळ वगैरे ठेवून पूजा करू शकतो त्याच्यावर. आणि हा आसनवाला कपडा हे सगळं बास्केट मी एकत्र करून ठेवलं. ते देवाला लागणारे कापड आहेत लाल आणि धूपकांडी वगैरे सगळे मी याच्यात एक्स्ट्राचे ठेवलेले, माचीस वगैरे असे बॉक्स तुम्ही स्टोअर करून एकाच कपाटमध्ये ठेवू शकता. ह्याच्यामध्ये मी पितळेची आणि तांब्याची भांडी ठेवलेली आहेत, दिवे ठेवलेले आहेत, सर्व एकत्र ह्या बास्केटमध्ये ठेवलेले आहे.
असे तुम्ही एकाच ठिकाणी स्टोअर करू शकता. म्हणून मला पण अशा भांड्यांसाठी किंवा असे सामान ठेवण्यासाठी मोठं कबाट पाहिजे होतं, म्हणून मी हे असं मोठंसं मंदिर घेतलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही तिथे जाऊन भेट घेऊ शकता आणि वेगवेगळ्या प्रकारचे मंदिर किंवा TV unit तुम्ही पाहू शकता. खूप छान छान प्रकारचे फर्निचर आहेत, वेगवेगळे फर्निचर आहे. नक्कीच बार्गेनिंग करून तुम्ही घ्या, कारण तिथे बार्गेनिंग होते. जर तुम्हाला स्वस्तात तसं हे फर्निचर भेटू शकतं.